या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड आवक 140 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 4450, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. बाबुळगाव आवक 925 क्विंटल, कमीत कमी 4080, सरसंद्र आहे 4380, जास्तीत जास्त दर आहे 4545 रुपये क्विंटल. दिग्रस आवक 115 क्विंटल, कमीत कमी 4370, सरसंद्र आहे 4415, जास्तीत जास्त दर आहे 4445 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 549 क्विंटल, कमीत कमी 4265, सरसंद्र आहे 4367, या ठिकाणी जास्तीत दर आहे 4470 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.